श्लोक एकशे त्र्याण्णव.
श्रीराम. नवे जाणता नेणता देवराणा, न ये वर्णिता वेदशास्त्रा पुराणा, नवे दृश्य अदृश्य साक्षी तयाचा, श्रुती नेणती नेणती अंत त्याचा.
श्रीराम. परमेश्वर जाणता आणि नेणता दोन्ही म्हणता येत नाही. जाणता म्हणजे ज्ञानी आणि नेणता म्हणजे अज्ञानी. वेदशास्त्र पुराण यात कुणालाही त्याचं वर्णन करता येत नाही. आणि म्हणून संतांनी वर्णन करताना म्हटलेलं आहे, तुझं सगुण म्हणो की निर्गुण रे, स्थूल म्हणो की सूक्ष्म रे, नेती नेती म्हणती गोविंदुरे. किंवा एकनाथ महाराज म्हणतात, दत्ताच्या आरतीत म्हणतात ते, नेती नेती शब्द न ये अनुमाना. परमात्मा कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये आपल्याला मार्गदर्शन करत असतो. या संदर्भातली नेहमी एक सांगितली जाणारी एक गोष्ट मला माहिती आहे, ती तुम्हाला सांगतो. एक परमेश्वराचा भक्त असतो आणि समोरून जाणाऱ्या रस्त्यावर एक बैल मदोन्मत्त झालेला असतो. लाल रंगाचे कपडे बघितले की तो बैल त्या माणसाला इजा पोचवत असतो. या भक्तानं नेमका लाल कद म्हणजे सोवळं नेसलेलं असतं. दुसरा मनुष्य येतो आणि त्याला सांगतो की या रस्त्यानं जाऊ नका, तिथं तो बैल आहे, तो तुम्हाला मारेल, आणि त्यापेक्षा तुम्ही असं करा, मी तुम्हाला दुसरा एक मार्ग दाखवतो, त्या मार्गानं तुम्ही जा. पण भक्त ऐकत नाही. तो म्हणतो, मी इतकी उपासना करतो तेव्हा माझा देव मला वाचवेलच, बैल हेही देवाचं स्वरूप आहे, तर मी का घाबरायचं? शेवटी न ऐकता त्याच रस्त्यानं तो माणूस जातो आणि बैल त्याला इतकं मारतो की तो गतप्राण होतो. वर गेल्यावर भक्त देवाला विचारतो, देवा, मी तुझी इतकी मनापासून भक्ती केली तरी तू मला का वाचवलं नाहीस? देव म्हणतो, अरे त्या माणसाच्या रूपानं मीच तुला वाचवायला आलो होतो, पण तू मला ओळखलं नाहीस. म्हणून समर्थ म्हणतात, परमात्मा दृश्य स्वरूपात आपल्याला दिसत नसला तरी अदृश्य स्वरूपामध्ये किंवा वेगळ्या रूपात येऊन तो आपल्याला मार्ग दाखवत असतो. जाणता नेणता ही कल्पना एका उदाहरणानं आपल्याला सांगता येईल. एखादा माणूस मुका असेल आणि त्याला जिलेबी खायला दिली तर तो जिलेबी खाईल, त्याची चव त्याला समजेल, पण तोंडानं बोलता येत नाही, म्हणून तो ती चव सांगू शकणार नाही.
चव माहिती आहे पण सांगत नाही म्हणजे त्याला माहिती नसावं असं मानावं लागतं. म्हणून तो न जाणता ठरतो. त्यानं ती वस्तू खाण्याचा अनुभव घेतलेला असल्यामुळं तो न नेणता ठरतो. जाणणं ही वृत्ती आहे आणि त्यासाठी जाणणारा आणि जाणून घ्यायचं आहे असं द्वैत आलं. त्यासाठी दोघांमध्ये संभ्रम निर्माण होतो. तसंच काय, कसं आणि कोणी जाणलं असे विविध प्रश्न निर्माण होतात. संतांचा अनुभव असा असतो की आत्मा साक्षीपणानं विश्वाकडं पाहतो. साक्षीपण म्हणजे अलिप्तपण. माणूस परमात्मा असा आहे तसा आहे अशा कल्पना स्वतःच्या मनाप्रमाणे करतो. यथाशक्ती त्याचा अनुभव घेण्याचा प्रयत्न करतो. पण परमात्मा स्वरूप मानव नाही म्हणून माणसानं केलेल्या कल्पना विराम पावल्यावर जे शुद्ध स्वरूप उरतं ते म्हणजे परमात्मा स्वरूप असतं. कोणताही दृष्टांत परमात्म्याच्या स्वरूपाला थिटाच पडतो आणि म्हणूनच त्याचं स्वरूप शब्दात मांडता येत नाही आणि त्यामुळं तो जाणता नेणता दृश्यादृश्य असा कोणताही नाही. संत आपल्याला मार्गदर्शन करतात, भगवंताची ओळख करून देतात. आपल्याला होत असलेला त्रास त्रास वाटेनासा होतो, आपोआपच रस्ता दिसायला लागतो, आपली वृत्ती मनस्थिती बदलू लागते. पण त्यासाठी एक पथ्य पाळावं लागतं आणि ते म्हणजे संतांवर विश्वास ठेवून आणि त्यांचा हात धरून चालावं लागतं. खरा देव सर्व सृष्टीत भरून राहिलेला आहे. केवळ भाग्यवंत संतच त्याचा अनुभव घेऊ शकतात. ज्ञानेश्वर माऊलींसारखा एखादा संत रेड्याच्या ठिकाणी परमेश्वराचा अंश जाणून वेद म्हणून घेऊ शकतो. त्यासाठी समर्थ दासबोधामध्ये म्हणतात, प्रगट रामाचे निशाण, आत्मा राम ज्ञानधन, विश्वंभरे विद्यमान भाग्य कळे.
जय जय रघुवीर समर्थ. नव्हे जाणता नेणता देवराणा, नये वर्णिता वेदशास्त्रा पुराणा, नवे दृश्य अदृश्य साक्षी तयाचा, श्रुती नेणती नेणती अंत त्याचा. श्रीराम.